नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. परत एकदा केंद्र सरकारला मोठा धक्का बसला आहे. हा धक्का दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने. नेमकी काय आहे बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. मागच्या महिन्यात 15 फेब्रुवारी रोजी सर्वोच्च न्यायालयाने इलेक्ट्रल बॉन्ड्सची स्कीम रद्द केली होती. ही स्कीम असंवैधानिक आहे असं सांगितलं होतं आणि त्या स्कीमच्या माध्यमातून जमा झालेला पैसा किती आहे, कोणत्या पक्षाला कोणी दान दिलं, ही सगळी माहिती SBIने 6 मार्चपर्यंत निवडणूक आयोगाला द्यावी असे सुद्धा आदेश दिले होते. पण 21 दिवस वेळ वाया घालवल्यानंतर सुद्धा SBIने ती माहिती दिली नाही. उलट सर्वोच्च न्यायालयामध्येच अशी मागणी केली की आम्हाला 30 जूनपर्यंत वेळ वाढवून द्या. परंतु एवढे मोठे कर्मचारी असताना सुद्धा SBI सारख्या बँकेला इतका वेळ का लागतोय असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केला होता. तसेच ही जर माहिती समोर आली तर भाजपसाठी अडचण होईल, भाजपला कोणी नेमके पैसे दिले हे सुद्धा जनतेसमोर येईल, त्यामुळेच SBI ही माहिती लपवत आहे असा आरोप विरोधकांनी केला होता आणि SBIच्या या मागणीला विरोध करत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. आज सर्वोच्च न्यायालयाने यासंबंधी सुनावणी केली आणि SBIला मोठा धक्का दिलेला आहे. ही सगळी माहिती उद्याच निवडणूक आयोगात जमा करण्याचे आदेश SBIला दिलेले आहे. त्यामुळे केंद्र सरकारला, भाजपला, मोदी शहांना एक मोठा धक्का आहे, कारण या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार मोदी सरकारने केलेला आहे. 6 वर्षाच्या काळामध्ये सुमारे 16,000 कोटी रुपये जमा याच्यातून केलेले आहेत. त्यापैकी 60% रक्कम ही भाजपला मिळालेली आहे. हा सगळा व्यवहार डिजिटल झालेला असताना सुद्धा SBIला नेमका एवढा वेळ का लागत आहे? या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने डेअरिंग करून हा निकाल दिलेला आहे. जनतेसमोर हे उघड झालेलं आहे की सरकार कशी माहिती लपवत आहे. मोदी म्हणत होते की सगळं पारदर्शक असायला हवं, मग स्वतः पारदर्शकतेला का घाबरत आहे? त्यामुळे आता तरी जनतेने जागरूक होण्याची गरज आहे. मंडळी, तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.